नमस्कार. गावाकडे होळीसाठी बनवला जाणारा नैवेद्य आज आपण बनवतो आहेत. त्यामध्ये मस्त गरमागरम अशी ही कढी आणि त्याचबरोबर गव्हाच्या पिठाचे बनवलेले हे वाफडलेले कानोले आणि मिश्र डाळींचे हे फुनके कसे बनवायचे ते बघणार आहोत. फुनके बनवण्यासाठी डाळचं प्रमाण किती आणि कुठल्या डाळी वापरलेल्या आहेत हे सर्व व्यवस्थित सांगितलेलं आहे. त्याचबरोबर थंडगार असं चिंचेचं कोळसुद्धा बनवणार आहेत. तर लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर सगळ्यात आधी आपण फुनक्यांची डाळ बघणार आहोत. त्यासाठी एका वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे. इथं मी एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी मसूर डाळ, एक वाटी मठाची डाळ आणि एक वाटी तुरीची डाळ हे सर्व डाळी मी सपाट वाटीलाही कमी घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं मी ही सर्व डाळी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर चार ते पाच तास भिजत ठेवणार आहे. आता या डाळींसोबतच आपल्याला अजून एक डाळ घ्यायची आहे. मी त्याच वाटीने एक वाटी इथं हरभरा डाळ ही मोजून घेतलेली आहे आणि हिलासुद्धा एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून हिला चार ते पाच तास भिजत ठेवणार आहे. आता ह्या डाळ भिजतात तोपर्यंत आपण बाकीचं बघूया. तर इथं मी पन्नास ग्रॅम इथं चिंच घेतलेली आहे. ही चिंच एका भांड्यात टाकून घेते. पन्नास ग्रॅमला साधारण शंभर ग्रॅम इथं गूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर यात मी थोडंसं मीठ टाकून घेते आहे. आता गूळ आणि चिंच बुडेल अशा प्रकारे आपल्याला यात पाणी टाकून घ्यायचं आहे आणि साधारण हे सुद्धा तीन ते चार तास भिजत ठेवायचं आहे. आता आपण छान ही गरमागरम घट्ट अशी कढी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर कढी बनवण्यासाठी मिक्सर जार घेतलेला आहे. मिक्सर जारमध्ये चार ते पाच जाडसर मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, चार ते पाच लसूण पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर टाकून छान अशी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता लगेच एका भांड्यात साधारण एक मोठी वाटी दही टाकून घेते आहे. ही घरगुती दही आहे. आता या दहीला छान फेटून घेऊया, म्हणजे अगदी स्मूथ बनून तयार होईल. अजिबात मिक्सरमधून फिरवायची गरज भासत नाही. अगदी रईच्या साहाय्याने ही छान फेटून घ्यायची आहे. तर इथं ही छान फेटून झाल्यानंतर यात मी थोडंसं पाणी टाकून घेते आणि कढीला छान घट्टसरपणा येण्यासाठी यात मी साधारण एक चमचा बेसनचं पीठ हे टाकून मिक्स करून घेते. इथं आपलं हे कढीचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तर फोडणी देऊया. तर एका पातेलीत साधारण एक चमचा तेल टाकून घेते. तेल गरम झालं का लगेच यात जिरं मोहरी टाकून घेते आहे. त्याचबरोबर चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि मिक्सरमधून काढलेलं मिरचीचं वाटण हे टाकून घेते.
आता हे वाटण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेते. इथं वाटण छान परतून झाल्यानंतर यात एक छोटा चमचा हळद आणि चिमूटभर हिंग टाकून घेते आणि पुन्हा हे परतून घेते. इथं हे मिरचीची पेस्ट छान परतून झाल्यानंतर आता आपण मिक्स केलेलं ताक हे यात टाकून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे कढी ही फाटत नाही. आता यात मी थोडंसं अजून एक ते दीड ग्लास पाणी ॲड करते. बघू शकतात अतिशय सुंदर रंग आलेला आहे कढीला. आता यात चवीनुसार मीठ टाकून छान एक उकड येते तोपर्यंत आपल्याला कंटिन्यू हलवत ही कढी उकड येईपर्यंत हलवत राहायची आहे. तर मस्त अशी ही उकड आलेली आहे कढीला, अतिशय सुंदर रंग आलेला आहे. तर काही मिनिटातच ही घट्टसर अशी कढी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि लगेचच चिंचेचं सरबत बनवायला घेते. इथं चार ते पाच तास झाल्यानंतर ही चिंच छान भिजून तयार झालेली आहे, बघू शकता, आणि गूळही पूर्ण विरघळलेला आहे. आता मी याला एका मोठ्या भांड्यात काढून घेते, म्हणजे चिंचही आपल्याला व्यवस्थ व्यवस्थित मिक्स करता येईल अशा प्रकारे. तर ही इथं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण एक एका चाळणीने ही गाळून घेणार आहोत, म्हणजे चिंचेचा कोळ हा वरच्यावरती राहील आणि पाणी व्यवस्थित निघेल. आता या चिंचेला अजून एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेते, म्हणजे यात थोडंसं अजून आंबटसरपणा असतो. तर इथं ही व्यवस्थित धुवून झाल्यानंतर हिला पुन्हा आपण गाळणीने गाळून घेऊया. तर बघा इथं अगदी सुंदर असं चिंचेचं सरबत आपलं बनवून तयार झालेलं आहे. अजिबात जास्त मेहनत नाही, अतिशय सुंदर हे चिंचेचं सरबत बनून तयार होतं. थंडगार पिण्यासाठी यात मी थोडंसं आईस क्यूब टाकून घेतलेले आहेत. तर परफेक्ट इथं हे बनून झालेलं आहे. लगेचच आपण कानवले कसे बनवतात ते बघूया. तर एका भांड्यात चिम अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा साखर टाकून एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून साखर आणि मीठ हे विरघळून घेते आहे. हे विरघळून झाल्यानंतर यात एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेते आणि याची छान घट्टसर अशी कणिक भिजून घेते आहे. इथं ही कणिक भिजून झालेली आहे. तर दहा मिनिटं हिला झाकण झाकून साईडला ठेवूया. पाच ते सहा तासानंतर ही डाळ व्यवस्थित भिजली गेली का एकदा चेक करूया. जर नखाने अगदी इझिली तुटते, म्हणजे ही डाळ परफेक्ट भिजून तयार झालेली आहे. तर यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि बाकीच्या डाळमधलं सुद्धा पाणी हे काढून घेते. आता इथं हे डाळमधलं सगळं पाणी काढून झाल्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. इथं मी छोटं भांडं घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी इथं हरभरा डाळ आहे ती वाटून घेणार आहे. त्यात पंधरा ते वीस लसूण पाकळ्या टाकून आपल्याला हे जाडसर मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. इथं सर्व डाळी ह्या मिक्सरमधून वाटत असताना पाण्याचा वापर जितका कमी करता येईल तितका करायचा आहे. आता इथं मी हे वाटण एका भांड्यात काढून घेते, म्हणजे आपल्याला मिक्स करायला व्यवस्थित होईल. तर इथं माझ्या सर्व डाळी मिक्सरमधून वाटून झाल्यानंतर यात मी आता दोन चमचे लाल तिखट, एक चमचा ओवा, एक चमचा बडीशोप पावडर, एक चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ टाकून घेते आहे. आता हे funke छान मऊ लुसलुशीत राहण्यासाठी यात भरपूर सारा आपल्याला कांदा घालायचा आहे. तर साधारण तीन मोठे कांदे मी बारीक चिरून टाकून घेतलेले आहे, त्यासोबत हिरवीगार कोथिंबीरसुद्धा. आता हे छान मिक्स करून घेते. तुम्ही जितका यात कांदा घालणार तितके हे funke मऊसूद बनून तयार होतील. तर हे मिश्र डाळीचे funke अतिशय सुंदर लागतात. इथं आता आपण हे funke वाफेवर शिजून घेणार आहेत. तर कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्यावर एक जाळीचं भांडं ठेवलेलं आहे आणि एक ओला कापड ओ टाकून घेतलेला आहे. आता आपण अशा प्रकारे हे funke ह्या कढईवर ठेवून घेणार आहोत आणि साधारण अर्धा तास शिजू देणार आहेत. हे मिश्र डाळीचे funke अतिशय सुंदर लागतात टेस्टला आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहेत की डाळ खाणं हे किती गरजेचं असतं. यात खूप सारे प्रोटीन्स असतात. रोजच्या आहारात आपल्याला प्रोटीन्स मिळत नाही, तर आठवड्यातून तुम्ही हा एकदा बेत करू शकतात. तर इथं आपले हे सर्व funke रचून झाल्यानंतर पंधरा मिनटं हाय फ्लेमवर आपण शिजून घेणार आहोत. आता इथं आपण कानवले बनवायला सुरुवात केलेली आहे. तर पोळीसारखे हे कानवले लाटून अशा प्रकारे तेल लावून यांना चार भागामध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हे कानवले आता आपण फुनक्यांवरच ठेवणार आहेत. तर पंधरा मिनिटानंतर funke हे बऱ्यापैकी छान रंगात दिसत आहेत. तर अशा प्रकारे आता हे कानवले यावर रचून घेते आणि दहा मिनिटं झाकण झाकून हे छान हाय फ्लेमवर शिजून घेते. दहा मिनिटानंतर चेक करूया. तर बघू शकतात कानोल्यांचा इथं रंग बदललेला आहे, मस्त शिजलेले दिसत आहेत, मस्त वाफ आलेली आहे या कानोल्यांना. तर यांना आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि एकदा चेक करूया की funke इथं शिजले आहेत का. तर सुरी टाकल्यानंतर बघू शकतात अगदी क्लीन निघाली, म्हणजे परफेक्ट इथं फुनकेसुद्धा शिजून तयार झालेले आहेत. मस्त रंग आलेला आहे आणि अगदी मऊसूद दिसत आहेत. तर यांना मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इथं गरमागरम असे हे फुनके, त्याचबरोबर मस्त गरमागरम घट्टसर अशी कढी आणि वाफळलेले हे कानवले बनून तयार आहेत. आणि या सोबतीला मस्त आंबट गोड अशी हे चिंचेचं सरबतसुद्धा बनून तयार आहे. तर आमच्या गावाकडे होळीला नैवेद्य म्हणून बनवली जाते, तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.